पूर्वी पानाला जो खप होतात आणि आताचा खप का आता कमी आहे ना?
आता कमी आहे.
काय सांगाल, का कारण काय?
25 रुपयाला आहे, 30 रुपयाला आहे, 20 रुपयाला आहे.
कसली शेंगी काय आहे?
मुळ्याची शेंगा.
मुल्याच्या शेंगा. हे बघा, हा वेगळाच प्रकार आपल्याला बघायला भेटतो, आपण कधी बघितला पण नसेल, आपल्या मार्केटला बघायलाच भेटला नाही. पुढचा माल आहे, सांग काय असेल अंदाज, कसली टेस्ट आहे? तर मित्र, मगाशी येताना मी लँडमार्क बघितला होता, हा मेमरी कार्ड आणि हा चायवाला इथला, इथे मगाशी चहा पिला होता. आणि इथूनच जाणारा रस्ता आहे तो म्हणजे त्या मार्केटच्या दिशेने. पंढरपूरची ही गल्ली बघा, आणि या गल्लीमधून चाललेलो आहे. बघा बघा बघा, ते कॅमेरेकडे बघता बघता आता पडले असते. जाऊया बघूया. बघा किती प्राचीन, पूर्णपणे जुन्या बिल्डिंग आहेत, जवळजवळ 100 वर्षापूर्वीच्या ह्या हे घरं आपल्याला दिसतात. त्यांची बांधकामं बघा कशी दगडाची आहेत. अशी ही पंढरी, ही विठ्ठलाची नगरी. बघा, इथून जाण्याचा मार्ग बघा, खूप जुना आहे ना.
जाम जुना आहे.
काही घरांवर साल पण लिहिलेलं असेल, आता तुम्हाला साल असतं तर मी दाखवलं असता किती साल जुना आहे. बघा, श्री विठ्ठल प्रसन्न घुमटकर. त्या डिझाईन आणि इथल्या बिल्डिंग म्हणजे घरांची रचना बघून फार जुने असतील. हो काका, किती जुने असतील ही घरं तरी इथली?
जुने भरपूर आहेत.
भरपूर जुने आहेत ना? हो, खूप जुने आहे ते. साल एक्झॅक्टली आपल्याला बघायला भेटत नाही ते, पण खूप असे आता घरं क्वचितच पाहायला भेटतात. आता मार्केट कुठं आहे? मार्केट, भाजी मार्केट कुठं आहे ना? हाच ना? हा, हे बघा, हाच भाजी मार्केट. मगाशी आले होतो, एकदा कन्फ्यूज होते पंढरपूरमध्ये खूप. बघू इथला मार्केट. हा बघा, खूप सारे आपण मार्केटचे व्हिडिओ बनवलेले आहेत. आणि हा पंढरपूरचा भाजी मार्केट आहे. दादा, कशी आहे भाजी, काय सांगशील? भाजी कशी आहे? फ्लावर कसा आहे?
फ्लावर 40 रुपये किलो.
40 रुपये किलो. काय बाई, पेनपेक्षा तर स्वस्त. इथली म्हणजे भाजी कुठून येते तुम्हाला?
इथलेच असतील.
इथलीच भाजी आहे. हा, लोकल भाजी आहे बघा. आणि कारला गावठी कारला आहे ना?
हां, 40 रुपये किलो.
कसं आहे कारला? 40 रुपये. 40च्या वरती असलेली भाजी कुठली आहे?
मटार आहे 60 रुपये किलो.
मटर 60. आणि शेवगा कसे आहेत?
ते पण काय 10ला 3-4 शेंगा.
ओके, खूप स्वस्त आहे. बटाटी
बटाटे 30 रुपये किलो.
30 रुपये किलो. हो, स्वस्त आहे. नाव काय त्याचं तुझं?
महेश राऊत.
महेश राऊत. बघा इकडे कांदा, बीट जाऊ शकता. दादा, कसं आहे वाटा, कसा आहे भाजीचा?
100 रुपये किलो आहे.
100 रुपये किलो. आणि असं म्हणजे भाजी जर नॉर्मल आपल्याला वाट्यावर घ्यायची असेल तर भेटेल नाही?
वाटपेट नसते हां.
डायरेक्ट किलोवर? किलो म्हणजे पाव किलो, अर्धा किलो अशी घ्यायची असेल तर वजनावर. फुगत घातलेली भाजी आहे इकडे. आणि इकडे आपलं ताक, दही कसं आहे दही?
दही 60 रुपये किलो असते.
60 रुपये किलो,
15 रुपये पाव किलो. ताक 10 रुपये ग्लास, लिटर नेलं 30 रुपये.
10 रुपये ग्लास.
ओके, आता इथं पार्सल न्यायचे ते कसं द्याल?
काय ते नाही, काय होत नाही.
फुटणार नाही? पकड द्या एक 20 रुपयाचा दे. जीपे आहे ना? ताक देता?
20 रुपयाची.
द्या. हां चालू आहे. बघा किती एकदम फ्रेश आहे दही ताक. म्हणजे इथंच मला वाटते गाई म्हशी इथंच आहेत.
हो सर, पंढरपूर सारखं हे नाही.
बरोबर आहे ना.
गाई म्हशी सगळं इथं गोकुळच आहे पण
मगाशी जाताना मी इथनं दर्शन घेतलं ना, तो बोलतो मार्केट दिसते, बोलू एक व्हिडिओ बनवूया, कधी बघायला भेटेल का नाही सांगता येत नाही.
विठुरायाची नगरी म्हणजे गोकुळच आहे ते.
दादा केला? हां, गोकुळ
म्हशी गाई सगळं खूप आहे.
भगवान विष्णूचा अवतार आहे.
हा.
चला धन्यवाद, जय हरी विठ्ठल.
जय हरी.
तर मित्र ताक घेतलेला आहे, नंतर आपल्याला प्यायला होईल. इकडे बघा भाजी मार्केटमध्ये सर्व भाजी वगैरे. दादा गाजर कसं आहे?
20ला पाव, 30ला अर्धा,
ला अर्धा. आणि गवार?
30ला पाव किलो.
सर्व एकदम भारी क्वालिटीचा माल आहे मार्केटमध्ये. पानवाले पानवाले.
या.
हा कशी शंभरी कसा आहे? शेकडा पान कसा आहे?
100 पाहिजे 40 रुपये, 10 रुपयाला 25.
10 रुपयाला 25, शेकडा शेकडा 40 रुपये.
हां, 20 रुपयाची 50, 40.
कधीपासून इथं आहात काका तुम्ही?
इथे जवळजवळ आता 72 वर्ष झाली.
72 वर्ष झालेले आहे. तर 72 वर्षापासून आपण पानच विकता.
पान पान आणि सुपारी.
म्हणजे पहिले पूर्वी पानाला जो खप होतात आणि आताचा खप का आता कमी आहे ना?
आता कमी आहे. हां.
काय सांगाल का, कारण काय?
मती मावा बिवा सुपाऱ्या गुटके निघाले ना, पुड्या.
बरोबर आहे, पॉईंट आहे. म्हणजे नवीन विमल विमल प्रकार निघालेला, त्यामुळे पान खाणारी जी पिढी आहे ना ती कमी झालेली आहे.
हां.
ॲक्च्युअलमध्ये पान हा खूप आयुर्वेदिक आहे. जी जुनी पिढी होती ना पान खाणारी, त्यांचं आरोग्य बघा आणि त्यांचं जीवन म्हणजे जीवन जगण्याची क्षमता म्हणजे 80-90 वर्ष जगणारी पिढी होती ती पान खाणे. म्हणजे पानात काहीतरी जादू आहे.
जेवण केले की पान खायला जात होते.
हां, या पानात काहीतरी नक्की 100% जादू आहे.
हां.
पण आता पान खाणारी मंडळी कमी झालेली आहे. आता गुटखा खैनीमुळे.
हां.
बघा मावशीला पण बघूया जरा.
भाजी काकडी
नाही मावशी, आता काय ताक घेतलेलं आहे. काकडी काकडी कशी आहे?
रुपयाला पाव किलो, 15 रुपये पाव किलो, 60 रुपये किलो.
किती?
चांगला माल.
मावशी चांगला तर दिसतोय.
दिशे गावरान आहे, गावरान
गावरान इथलं तुमच्या पंढरपूरमध्ये म्हणजे सगळा गावरानच असेल.
नाही गावरान किलो घेतलं 50 रुपये घेतलं.
वांगी कशी आहे?
वांगी 30 रुपये किलो आहे, 40 रुपये किलो आहे.
सगळा इथला लोकलच माल ना?
हो, लोकल. गाजर आहे, मटार आहे 60 रुपये किलो.
येतो मावशी, बघतो जरा मार्केट बघतो.
बघून या.
आता मार्केट खाली झालं का पूर्ण? काय एवढाच भरतो?
नाही, कमी आहे, वारी नाही.
आज कमी भरलाय मार्केट.
हा, काय काय नाही मंडईत, काय नाही भाजी माल. मंडई मोकळी पडते फक्त वाटते.
हां, आणि इकडे मावशी फक्त बटाट, कांदा, आला. मावशी कसा आहे बटाट?
40 40 रुपये.
हा 40 रुपये किलो आहे आणि हा 30 रुपये किलो आहे. होते का खप मावशी मार्केटमध्ये?
काय आपलं नशीब.
देव तर आहे आपल्या पाठी.
100% देव आहे, विठ्ठल आहे, त्याला कसली कमी आहे.
सत्य आहे त्याला, सत्याला काय तुम्हाला नसतं मग काय तर.
मार्केट छोटा आहे. एक मार्केट आपल्याला दिसला, भाजी मार्केट पंढरपूरचा विशेष करून, तो बघूया जरा फिरून. आणि इकडे बघ डेटीसारखं आहे, त्याला काय रे आपण बोलतो दुसरं आणखी हे काय मग काय बोलतो त्याला? आलू. हा डेटीचा एक प्रकार आहे आलू, पण हे छोटा आहे पान,
हे आमच्या देशाला असा असतो, ते तुमच्याकडे ते मोठे पान असते.
मोठे असते. आलू वडी करतो. मग याचं काय करतात
हे असे हे चव निळी असते, तरी चव नसते आमच्या चालपणाची.
म्हणजे कमी खत वगैरे मारून रासायनिक प्रक्रिया कमीच असते याच्यावर.
नाही नाही, खत बीत तसले काय भानगड नाही.
ओके.
हे घाण पाण्यात कुठं उगून येते.
बघा आलू,
ही चव निळी असते, आता मोठे पानाला चव नसते.
बरोबर आहे. म्हणजे इथं सर्व या पंढरपूरमध्ये सर्व इथल्या एरियातच पिकवलं जाते, सर्व
ये रे.
स्थानिक ठिकाणीच पिकवलं जातं आणि इथंच विकतात. म्हणजे बाहेरशी आपल्याकडे जो मार्केट आहे बाहेरशी माल येतो आपल्या मार्केटला, पण इथं नाही, इथलेच शेतकरी पिकवतात आणि इथंच या मार्केटमध्ये विकतात. असा हा मार्केट आहे पंढरपूर. आणि मोस्ट बघितलं तर सेमच भाजी आहे बघा, सर्वकडे सेमच दिसते, फक्त इथे मिरची बघायला भेटते काहीतरी वेगळी. मावशी मिरची कशी आहे इथं? 20ला पाव, 80 रुपये किलो. आणि शिराला 20 रुपये. बघा साईज बघा शिराला, एकदम देशी गावठी शिराला, आपल्याकडे बघायला पण भेटत नाही असं शिराला. एकदम फ्रेश आणि क्वालिटी माल दिसते बघा. संत्रा बघा असला भारी आहे, एक नंबर माल आहे. कलिंगड, कलिंगड कसं आहे
25 रुपयाला आहे, 30 रुपयाला आहे, 20 रुपयाला आहे.
पंढरपूरचा? कधी कोणी दाखवला पण नसेल पंढरपूरचा मार्केट, पण यावेळी तुम्हाला दाखवतोय. मावशी इथं बसलेले आहे शेवगाच्या शेंगा घेऊन. मावशी शेंगा कशा आहेत त्या?
10 रुपयाला पेंडी.
आणि तो मका
मका 30ला किलो आहे.
30ला किलो. मावशीला घेतली, मावशीला तर व्हायरलच करतो. कोण मामा? मामा आहेत ना. मामा या काय काकडी अशी कशी काकडी आहे?
काकडी, हिरवी काकडी खायला गोड आहे.
घोसालाच वाटतंय ह्यो. गावठी काकडी आहे, गावठी. कशी आहे ही किलो?
ही 15 पाव, 30ला अर्धा. खायला एक नंबर दे.
चांगला आहे. आणि भेंडी कोण?
भेंडी 15 पाव आहे.
15 पाव. बघा इथं मावशी आहे. मावशी हे कसं आहे आपला कांद्याच्या पात्या?
10 रुपये.
10 रुपये.
10 रुपये.
आणि शेंगा 10 रुपये.
शेंगा पण 10 रुपये.
इथलं शेकटा आहेत का तुमची?
होय, शेतात.
आता काय सांगाल या मार्केटबद्दल, काय बोलाल? की कधीपासून इथं मार्केटला आहात, काय कसा मार्केट आहे, कधी भरतो, का रोज असतो मार्केट? नाही बोलतायत? ओके ठीक आहे, चालेल. काय नाही, विठ्ठलाचा आशीर्वाद आहे, मागे विठ्ठल खंबीर आहे तुमच्या. 20 रुपये. हा बघा काय बोलता येत नाही पण व्यवसाय करतात, बोलायलाच पाहिजे असं काय नाही, व्यवसाय चालू आहे. मार्केट असं पूर्ण भरलेलं वाटत नाही, कमी असतं का मार्केट? कमी असतो बघा. आणि बाबा इथे आहेत, बाबा आपल्याला थोडीफार माहिती देतील. बाबा काय सांगाल मार्केटबद्दल?
आपण काय सांगणार?
थोडाफार तरी माहिती द्या मार्केटबद्दल, कधी भरतो, काय पब्लिक येते की नाही भाजी खायला घ्यायला?
काय आता मंडई कमी झाली.
पहिलेसारखी मंडई नाही राहिली.
नाही नाही, एकदम कमी झाली.
कधीपासून हा उतरती कला आली, म्हणजे मार्केट कमी झालाय?
ही लॉकडाऊन पासून
ओके, म्हणजे व्यवसाय कमी झाला तुमचा पण.
चौकड कमी एकदम एक 20% आला.
चिंतेचा विषय आहे मित्र. जर बघायला गेलात तर ॲक्च्युली इथेही विकणारे आहेत ना मंडळी, यांच्याकडून आपण खरेदी केलं पाहिजे. आपण मॉलमध्ये जाऊन त्या फ्रीजमध्ये ठेवलेल्या भाज्या खरेदी करतो ते ॲक्च्युलीमध्ये चुकी आहे. मी पेनवरून आलो आहे, तुमची भाजी मार्केट पूर्णपणे बघितलं आहे.
हां हो.
पेन रायगड माहीत आहे ना, तिकडून आलो आहे. मस्त वाटते मार्केट, एकदम स्वस्त आहे, एक नंबर मार्केट. भोपळा कसा आहे? भोपळा भोपळा
भोपळा 20 रुपये पाव, 30 रुपयाला अर्धा किलो.
20 रुपये हो, 30 रुपये अर्धा किलो. चला 316 तुम्हाला एक मार्केटचा व्ह्यू दाखवतो. शेंगी काय आहे?
मुळ्याची शेंगा.
मुल्याच्या शेंगा. हे बघा, हा वेगळाच प्रकार आपल्याला बघायला भेटतो, आपण कधी बघितला पण नसेल, आपल्या मार्केटला बघायलाच भेटला नाही. इथेच पिकवला जातो काय? हा बघा गावठी आहे, गावठी मुल्याच्या शेंगा. काय मुलाच्या शेंगा कसं आहे ते?
10ला पाव किलो.
10ला पाव.
स्वस्त येत लय.
40 रुपये किलो. 40ला किलो.
म्हणजे कशी याची भाजी कशी बनवली जाते काय सांगा?
गवार शेंगासारखी.
गवाराच्या शेंगासारखी. पाव किलो द्या. ओके, मार्केटचं नाव माहीत नव्हता, इंदिरा गांधी मार्केट. बाबा इथं, बाबाला विचारा. बाबा खूप जुने जाणकार आणि एकदम वारकरी संप्रदायाचा लुक वाटतंय. बाबा काय सांगाल या मार्केटबद्दल? कधीपासून मार्केट आहे तरी या?
लय दिवसापासून मार्केट आहे.
तुम्ही कधीपासून आहात या मार्केटमध्ये?
मी 10-15 वर्ष झाली.
तुम्हाला 15 वर्ष झालेले आहेत. आहे ना व्यवसाय होते ना? व्यवसाय
घरचं भाजीपाला.
तुम्हीच पिकवता, तुम्हीच विकता. ओके, इंदिरा गांधी मार्केट ना? चला धन्यवाद. हा यो माऊली ना. तर मित्र बघा, अशा पद्धतीने आपल्याला जाताना मगाशी दिसला होता हा मार्केट, तर मनात विचारला होता की या मार्केटचे आपण व्हिडिओ बनवूया. तर आता घरी जाण्यापूर्वी एक राऊंड मारला आणि 15 ते 20 मिनिटांमध्येच तुम्हाला हा मार्केट कव्हर करून दाखवला आहे. तर ही आजची या पंढरपूरचा इंदिरा मार्केट, इंदिरा गांधी मार्केट, या मार्केटचं नाव पण एक्झॅक्टली माहीत नव्हतं, पण आता नावाची पाटी दिसते, इंदिरा गांधी मार्केट आहे ना. त्याची ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर मित्र बघा, आईने मस्तपैकी इथे मुल्याच्या शेंगा आणि इकडे शेवगाच्या शेंगा कापून घेतलेल्या आहेत. आणि पंढरपूरचा माल आहे. सांग काय असेल अंदाज, कसली टेस्ट आहे?
मिरची आहे.
मिरची आई टेस्ट कसली आहे बघ, खा पूर्ण पूर्ण खाणं टेस्ट सांग.
मग ही हाय मुला.
तर मित्रांनो, Pandharpur वरनं आणलेली मुल्याची भाजी आईने बनवलेली आहे. दुसरी भाजी अण्णाने बनवली. अण्णा, कशी झाली मुल्याची भाजी, काय सांगाल?
मुलाची बाई खा झाली.
भाजी तुम्ही अगोदर कधी खाल्लेली?
नाही झाली.
पहिल्यांदाच ना?
पहिल्यांदाच आहे.
मित्रांनो बघा, Pandharpur वरनं मला पण ही पहिल्यांदाच भाजी दिसली मुल्याची, त्यामुळे बोललो घेऊया. मस्त भाजी झाली.